महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. नव्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. पुण्यात स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा फरार आरोपीला shirdi येथून पोलिसांनी जेरबंद केला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी श्री साईबाबा संस्थान shirdi येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि अण्णासाहेब परदेशी सुरक्षा अधिकारी यांनी डीवायएसपी संदीप मिटके यांना माहिती दिली की मागील तीन दिवसांपासून एक इसम साई उद्यान येथे राहण्यास आहे. डीवायएसपी संदीप मिटके यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की माझ्याविरुद्ध वानवडी police स्टेशन पुणे येथे बलात्काराचा गुन्हा दाखल असल्यानं दीड महिन्यापासून बेंगलोर, राजस्थान, बागेश्वर धाम आणि shirdi येथे लपून राहत आहे. त्याबाबत वानवडी police स्टेशनचे police निरीक्षक यांच्याकडे सदर आरोपीबाबत चौकशी केली असता त्यांनी कळविले की सदर आरोपीविरुद्ध दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीस रोजी वानवडी police स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर आरोपीने वय पन्नास वर्ष स्वतःच्या अल्पवयीन मुलीला वय सोळा वर्ष जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल दोन हजार तेवीस पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे पीडित मुलगी ही सध्या सात महिन्याची गरोदर आहे. त्याचे विरुद्ध वानवडी police स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. त्यावेळेपासून आरोपी फरार आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी वानवडी police स्टेशन पुणे शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
वानवडी police स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ जे एन, तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष पन्नास यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार ब बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून shirdi येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता.
त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो कर करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे सं संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी shirdi पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी police स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी police यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
सर, गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता?
त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास हे वानवडी police करतील.
सर, ज्या
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.